बाब तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आज आम्ही दोन लाख रुपये पहिलं बक्षीस ठेवलं. अख्ख्या महाराष्ट्रात दोन लाखाला बक्षीस दोन हजार रुपये प्रवेश फी घेतात, पण आम्ही पैशासाठी हे मैदान घेतलं नाही की आमचा शेतकरी माणूस गरीब शेतकरी आहे त्याच्यासाठी हे मैदान घेतलेलं आहे. त्यामुळं आम्ही फक्त प्रवेश फी हजार रुपये प्रवेश फी ठेवलेली आहे.
अख्ख्या बैलगाडी शर्यत क्षेत्राचं ह्या मैदानावरती लक्ष असतं.
हा, कारण काय तर ऑल महाराष्ट्रात कुठं निकाल चुकला की इकडे येतोय.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वडकी गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी जुनं पारंपरिक तब्बल चौतीस वर्षाची परंपरा असणारं पाटील बाबा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान दिनांक वीस मार्च रोजी तळेवाडी वडकी या ठिकाणी संपन्न होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव,
नमस्कार. कैलास ताना गायकवाड.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? किती तारखेला मैदान संपन्न होत आहे,
मैदान वीस तीन दोन हजार पंचवीस,
किती वर्षाची परंपरा आहे, कितवं वर्ष आहे मैदानाचं?
चौतीस वर्षाची परंपरा आहे.
बरं, मैदान कशानिमित्त आयोजित करण्यात आलं आहे?
पाटील बाबा उत्सवानिमित्त.
बरं बरं, आणि मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली,
परवानगीची प्रोसेस आज क्लिअर झालेली आहे.
म्हणजे मिळालेली ताब्यात आपल्या?
हां,
मैदानाचं रान कुठलं आहे, ह्या मैदानावरती किती मैदान होऊन गेलीत?
ह्या मैदाना पहिली दोन मैदानं आजचं आहे, तिसरं मैदान आहे.
तिसरं होणार, तिसरं मैदान आहे. एक्झॅक्ट लोकेशन काय मैदानाचं?
लोकेशन वडकी तळेवाडी.
की तळेवाडी.
तळेवाडी.
मित्रांनो, ह्या मैदानाचं लोकेशन आपण या मुलाखतीच्या कमेंट बॉक्समध्ये पिन करणार आहोत, त्या लोकेशननुसार यावं. तर आता दादा, मैदान ओपन आहे का आदत आहे?
ओपन आहे.
बरं, मैदाना मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
पहिलं एक दोन लाख रुपये, दुसरं दोन एक एकाहत्तर, तिसरं एक एक्कावन्न, चौथं एक एकवीस, पाचवं एक लाख, सहावं एकाहत्तर आणि सातवं एकावन्न हजार.
प्रवेश फी किती आहे?
एक हजार फक्त.
आता ऑनलाईन नोंद चालू झाली का?
आजपासून चालू झाले.
बरं, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय? मित्रांनो, एक तासापूर्वी दहा पंधरा गाड्यांची नोंद झालेली आहे.
झाली आज
तर आता काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंद आता आजपासून चालू झालेली आहे. त्यांनी आज जेवढं लवकरात लवकर बुधवारपर्यंत नोंद करून घेत्याल तेवढंच गाडी आम्ही इथं नोंद करणार आहे.
बरं, आणि या मैदानाची लॉट कधी काढली जातील?
बुधवारी,
बुधवारी काढले जातील, आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी
आदल्या दिवशी मित्रांनो लॉट काढले जाणार आहेत. तर हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व हवेली तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
पार पडेल. हां,
या मैदानाचं निकाली पंच म्हणून कोण भूमिका बजावणार आहे?
म- यात्रा कमिटी आणि अं, तालुका अध्यक्ष ही सगळी कमिटी.
हां, बरं, म्हणजे दोन्ही सहकार्य, दोघांच्या सहकार्याने हे सगळं मैदान संपन्न होणार आहे.
हां, दोन्हींच्या.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्ते.
आपलं नाव?
शंकर ज्ञानोबा गायकवाड.
काय सांगाल, वडकी गावाला बैलगाडी शर्यतीची फार मोठी जुनी परंपरा आहे, नामांकित बैल या गावामध्ये आहेत आणि यावर्षीसुद्धा जुनं पारंपरिक शिस्तबद्ध मैदान म्हणून ज्या मैदानाची ख्याती आहे ते म्हणजे पाटील बाबा उत्सवाचं मैदान जे तळेवाडीमध्ये संपन्न होतं. तर काय सांगाल या मैदानाच्या विषयी, तुमच्या जुन्या आठवणी सांगा.
तसं आम्ही जवळजवळ पस्तीस वर्षापासून पाटील बाबा यात्रेनिमित्त हे मैदान एकदम चांगल्या पद्धतीने भरवीत आलेलो आहे आणि इथून पुढं बी भरवणार आहे. आणि ह्या मैदानावर आत्ताचं हे तिसरं वर्ष आहे ह्या जागेवरती, तर इथं कधीच आणि कुठंच म्हणजे कुणाचा वशिला नाही चालणार, काय नाही चालणार, अगदी शासनाच्या नियमाप्रमाणे हे मैदान पार पडेल.
बरं, शिस्तबद्ध आणि परफेक्ट नियोजनाचं मैदान.
परफेक्ट.
दादा, आता आपण वळूयात मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कुठली मैदानात?
मैदानाचं रान आता माती ही थोडी उराडीचं रान आहे.
उराटीचं रान.
हां, आणि थोडी माती थोडी माती आहे पण जास्त नाही आहे माती त्याच्यात.
बरं, आता मैदानाची सगळी तयारी पूर्ण झाली का?
पूर्ण झाली.
मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
नऊ फाटे
नऊ फाट्या आहेत. फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
आहेत, चौदा फुटे,
चौदा फूट आहे. आणि ओपनचं मैदान आहे त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
एकशे फूट,
नऊशे फूट पल्ला असणार आहे मित्रांनो. खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
पाच गट थांबू शकतात.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती फूट जागा आहे?
जवळजवळ चारशे फूट जागा आहे पुढं.
त्याचबरोबर खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे का?
हो,
तिथं कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली.
केलेली आहे.
मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड आहे?
नव्वद टक्के बॅरिगेट आहे पूर्ण दोन्ही.
नव्वद टक्के बॅरिकेड असणार आहे. खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे का?
हो, कॅमेरा आहे, कॅमेरा आहे.
निकाल रेषेच्या समोर कॅमेरा आहेत का? त्याचबरोबर सेमीफायनल फायनलला अटीतटीचा निकाल झाला तर ड्रोनचा व्हिडिओ उपयोगात आणला जाईल का?
हो, ड्रो ड्रो ड्रोनचा निकाल घेऊनच नंतर निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर नं नंतर निकाल दिला जाईल. आता आपण पाहिलं परवा दिवशी एका मैदानामध्ये अपघात झाला, सुट्टीच्या ठिकाणी जिथं कॅमेरा असतो त्या मचानीला अपघात झाला. तर ह्यावेळेस आपल्या इथं मचान जी घातणे घालण्यात येणार आहे त्याला सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करण्यात येणार आहेत का?
आम्ही तिथं दोन ट्रॉयला लावणार आहे. अजिबात मचानीपाशी एक गाडी जाणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ.
बरं, चालतंय. आता तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल दादा?
ऑल म्हणजे महाराष्ट्रातील पूर्ण गाडी शौकीनांना किंवा बैलगाडी मालकांना आम्ही आव्हान करतो, सर्वांनी ह्या मैदानावरती यावं आणि जास्तीत जास्त नोंद कशी करून घेता येईल ऑनलाईन हे आम्ही त्यांना आग्रह करून प्रयत्न करून त्यांना मॅसेजद्वारे कळवू.
चालतंय, धन्यवाद दादा. सरपंच नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आता एक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा एकदा वडकी तळेवाडी या गावामध्ये जुनं पारंपरिक पाटील बाबा उत्सवानिमित्त संपन्न होणारं मैदान संपन्न होत आहे, कशा पद्धतीने ग्रामस्थांनी तुम्ही तयारी केली?
एक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर प्रत्यक्ष म्हटलं तर फर भरपूर झाली, गेल्या वर्षी झालं, परंतु आता आहे ना, आता दुसरं मैदान आहे आणि पहिलं एक तिसरं, तीन मैदान झालेले आहेत आमच्याकडं.
हां,
तर तीन मैदानापैकी आमचा निकाल जो लागला ना, तर आमचा एकदम खेळीमेळीत निकाल लागतो आमचा. आमच्याकडं कुठलाही दुजाभाव केला जात नाही. आम्ही घरची गाडी असेल ना तरी त्या गाडीला आहे ना कधीच असं म्हणत नाही आमची गाडी आहे. तिला किती वाद असेल कुणाचा तरी जागची जागा मिटवला जातो, कसलाही बैलगाडीवाला असू दे, निकाल हा निकालच देतो आम्ही.
निकाल हा निकालच दिला जातो. बरं, काय आव्हान करताल मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
बरं, आम्ही असं आवाहन करतो की सर्वांनी आमच्या मैदानावरती यावं, या मैदानाचा आनंद लुटून घ्यावा, घेऊन जावं आणि जास्तीत जास्त जरी बक्षीस जास्त असेल तरी पण याच्या व्यतिरिक्त अजूनही बक्षीस दिलं जाईल, असलं बक्षीस घेऊन त्या लोकांनी बैलगाडी मालकांनी घेऊन जावं अशी त्यांना विनंती करतो.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अमोलदादा गायकवाड. अमोलदादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, मैदानाची कशा पद्धतीने तयारी करण्यात आली? वीस तारखेला मैदान आहे, मात्र आपण तेरा तारखेला सगळ्या तयाऱ्या पूर्ण केल्या, त्याविषयी सांगा.
मैदानाची तयारी पूर्णपणे झालेली आहे. अगदी परवानगीची बी म्हणजे रीतसर जी शासनाची परवानगी असते ती पण आज फायनली पूर्ण झालेली आहे. आणि ट्रॅक पण सबंध आपण आता व्हिडिओद्वारे पाहिलेला आहे. सगळा जिथल्या तिथे ट्रॅक आत आत चौदा फूट फाटे आहेत. आमच्या यात्रेचं पाटील बाबा उत्सव मंदिराच्या म्हणजे गेल्या वर्षी जीर्णोद्धार झाला नव्याने आणि आज हे ह्या मैदानावर तिसरं मैदान आहे. मैदानाचं सौजन्य बी <laughs> म्हणजे आपलंच आहे सगळं, म्हणजे आमचंच आहे. अशा पद्धतीने हे मैदान.
काय सांगाल पाटील बाबा उत्सवानिमित्त दरवर्षी मोठ्या उत्साहात उत्सवानिमित्त
उत्सवाचं सांगण्याचं कारण एवढंच की हे जो जुनं पारंपरिक आमचं आज म्हणजे आता ते ती चौतीस वर्षे म्हणतात, पण त्याच्यापेक्षाही अजून जुनं मैदान आहे पारंपरिक. आमचे चुलते होते कैलासवासी भीमाजी प्रभू गायकवाड आणि एक प्रकाश खंडू गायकवाड आणि माझे काका होते आदर्श सरपंच दत्तात्रय तुकाराम गायकवाड, बाजीराव नागो गायकवाड. म्हणजे ह्या ज्या जाणकार लोकांनी पूर्वी एक तीस चाळीस वर्षापूर्वी ही संकल्पना राबवली गेली. कारण का जुनं शेतकरी असल्यामुळं सगळ्यांकडे घरगुत घरी बैल असायची. मग एक यात्रा आली की आपलं चालू केलं होतं त्यांनी हे मैदान, आणि त्याचं आज कमीत कमी तेहतीस पस्तीस वर्ष झालेत अंदाजे चालू आहे ही परंपरा. अशा पद्धतीने मैदान चालू आहे. आमचा एकवीस म्हणजे वीस तारखेला संदल असतो आणि एकवीस तारखेला पण दुसरा एक कार्यक्रम आहे गौतमी पाटील यांचा. असं दोन दिवस आमचं यात्रेचं स्वरूप आहे.
म्हणजे यात्रा उत्सवानिमित्त कार्यक्रमांची रेलचेल आहे, भव्यदिव्य असा यात्रा उत्सव पार पाडणार आहे.
शंभर टक्के एकदम भव्य दिव्यच होतो हा कार्यक्रम. आणि बक्षिसात पण आम्ही कुठं असं कुणावर म्हणजे बाकीच्या ज्या खालचे नंबर असतात त्यांच्यावर पण अन्याय किंवा नाही का असं त्याबद्दल बी काय कुठली शंका नाही ठेवलेली बैलगाडी मालकांच्या मनात.
एकदम पारदर्शक एकदम पारदर्शक शिस्तबद्ध मैदान पाहायला मिळणार.
पारदर्शक म्हणण्यापेक्षा आम्हाला शिस्त एक टक्का बी मोडता येत नाही ना, कारण का सगळी मा राज्याच्या कमिटीचीच सगळी लोक इथे आहेत ह्या मैदानाला आणि आयोजकच थोडक्यात ते आहेत, पैलवान सरपंच.
हम्म. या मैदानात जागा दात्यां जागा दात्यांपासून ते आयोजन करण्यापासून सगळे तेच आहेत
हा, त्याच्यामुळं कोण कर म्हटलं मनात आलं तरी ते मनाला धुडकावून लावावं लागतंय.
आणि सगळ्या मैदान सगळ्या अख्ख्या बैलगाडी शर्यत क्षेत्राचं ह्या मैदानावरती लक्ष असतं.
हां हा, कारण का तर ऑल महाराष्ट्रात कुठं निकाल चुकला की इकडं येतोय आणि आज इथंच आपण काय चुकीचं किंवा अथवा घडलं तर त्याला मग आपण काय उत्तर द्यायचं बैलगाडा शौकीनांना.
हम्म. बरं, आव्हान काय करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
आव्हान एकच करेल, आजपासून नोंद चालू झालेली आहे गावातल्या आणि इतर अजून एक पंधरा वीस गाड्या तर आजच नोंद झाल्यात, पण आता यात्रेची मैदानं भरपूर ठिकाणी चालू आहेत.
हम्म.
नोंद करणारी करतील, नियमच तसे घालून दिलेले आहे. दोन तीन दिवस अगोदर राहिले की ऑटोमॅटिक नोंद होऊन जाते.
चालतंय, धन्यवाद अमोल दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव आपलं?
नमस्ते. रमेश गायकवाड.
काय सांगाल कशा पद्धतीने मैदानाची तयारी सुरू आहे आणि आज विशेष म्हणजे परवानगीचा आणण्या परवानगी मिळवण्यापासून सगळे आणण्यापर्यंत तुम्ही मोठी भूमिका बजावली, परवानगी मिळाली पण का?
शंभर टक्के आमच्या चुलत्यांचं बाबांचं भरपूर सहकार्य लाभलं आणि चुलत्यांनी फाट्या एक नंबर म्हणजे छानच झालेल्या आहेत सगळ्या.
बरं, काय सांगाल तुमच्या अनुभव, जुन्या आठवणी बालपणीच्या बैलगाडी शर्यतीच्या या मैदानाच्या?
काय आता आम्हाला जसं आठवतंय तसं आमचं पहिलं तिकडं पलीकडे मैदान व्हायचं आणि कळा कळतंय तसं आमच्या चुलत्यांना आम्ही गाडी चालवताना बघितलेलं आहे भाऊंना.
म्हणजे म्हणजे सरपंचांना, म्हणजे स्वतः सरपंचांनी गाडी चालवलेली आहे मैदानामध्ये.
हा भाऊंना हा बा भाऊंनी चालवले, बाबांनी चालवले, चुलत्यांनी बऱ्यापैकी, म्हणजे आम्ही त्यांच्या छत्रछायेखालीच मोठं झालो आणि त्यांच्यामुळेच हा मला बी हा नाद जोडला गेला.
तुम्ही बाहेर इतर ठिकाणी मैदानामध्ये जाता, त्यानंतरनं वडकीचं पाटील बाबा उत्सवाचं तळेवाडीचं मैदान म्हटलं की लोकांना वर्षभर उत्सुकता लागून राहिलेली असते. बॅनर पडल्यानंतरनं तुम्हाला महाराष्ट्रभरातनं फोन आले असतील.
हो, भरपूर फोन आलेले आहेत.
बरं, काय काय आव्हान काय करताल ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये सगळ्यांना?
आता महाराष्ट्रातून भरपूर जिल्ह्यातून बी भरपूर फोन आलेले आहेत. अमरावती, बुलढाणा, जालना, जळगाव, नगर, चाळीसगाव, नाशिक, सातारा, सांगली, कोल्हापूर बऱ्यापैकी प्रोत्साहन मिळतंय.
हं.
बऱ्या हो, भरपूर म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त नोंद होणार आहे याची आम्हाला शाश्वती आहे.
मोठ्या संख्येने उपस्थित राहतील म्हणजे. त्याचबरोबर जर तुम्ही सांगितलं दूरवरनं ज्या बैलगाडी चालक मालक इथं आदल्या दिवशी उपस्थित राहणार आहेत, ते आदल्या दिवशी आल्यानंतर त्यांच्या चारा पाण्याची व्यवस्था केली जाणार आहे.
हो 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 केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
मित्रांनो, चारा पाण्याची जेवणाची आदल्या दिवशी जे येणार आहेत लांबनं त्यांची व्यवस्था केली जाणार आहे.
हो.
तर तुम्ही इथं आल्यानंतर जे आयोजकांच्या अधिकृत बॅनरवरती नंबर दिलेत त्यांच्याशी संपर्क साधा, म्हणजे निश्चितच तुम्हाला ते सहकार्य करतील.
आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक, त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी विजेता व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्याचे कार्याध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान दत्ताभाऊ गायकवाड. नमस्ते भाऊ, काय सांगाल, कशा पद्धतीनं मैदानाची तयारी सुरू आहे?
नमस्ते. पाटील बाबा उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं पारंपरिक मैदान या ठिकाणी होत आहे. तरी सर्व बैलगाडीवाल्यांना आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो की सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात या बैलगाडी मैदानामध्ये सहभागी होऊन आपल्या नावाची ऑनलाईन नोंद करून घ्यावी, अशी सर्व मी बैलगाडी चालक मालकांना या विनंती करतो.
आता आपण वळूयात मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व हवेली तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार हे संपूर्ण मैदान पार पडेल का?
हे मैदान जे महाराष्ट्र शासनाच्या नियमाटीने चालू केलेलं आहे त्याच नियमाटीने हे मैदान होणार आहे. अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हवेली तालुका बैलगाडी संघटना यांच्या देखरेखीखाली हे मैदान अतिशय चांगल्या पद्धतीचं चालू होणार आहे.
आता आपण वळूयात मैदानाच्या नियम अटींकडं. या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढं असेल त्या अवयवावरती निकाल दिला जाईल. लॉबी टच असेल तर ही गाडी बाद दिली जाणार नाही. एक चाक जर बाहेर गेलं, चकोरीच्या बाहेर गेलं तर ती गाडी बाद दिली जाणार आहे.
त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील,
एका वेळेस पाच गट या ठिकाणी खाली जाणार आहेत.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
फक्त सात मिनिटाचा टाईम या ठिकाणी सर्व बैलगाडीवाल्यांना असेल.
मित्रांनो, हे सांगायचं कारण असं की या मैदानाला शिस्त आहे, शिस्तीचा भंग केलेला इथं चालत नाही. जे टाईम लिमिट दिले त्या टाईम लिमिटमध्येच आपली गाडी खाली झुपून घेऊन जायची, तरच आपल्याला खाली मैदानामध्ये सहभाग घेता येईल. त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल.
ती गाडी शंभर टक्के बाद केली जाईल आणि त्या गाडीवरती जो ड्रायव्हर बसन त्याला दिवसभर या गा मैदानात गाडी हाणता येणार नाही, याची सर्व बैलगाडीवाल्यांनी नोंद घ्यायची.
त्या ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी?
फक्त तीन गट जर पळून आलं त्याच्या अगोदरच आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायचे. चौथा गट जरी सुटत असेल आणि तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं तरी हा ऑब्जेक्शन ग्राह्य धरणार जाणार नाही, याची सर्व बैलगाडीवाल्यांनी नोंद घ्यायची.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीची नियमावली असेल?
गट गटाला जर गाड्या समान उतरल्या तर त्या दोन्ही गाड्या पुढं चाल देण्यात येईल, त्यांना पुढं पळवण्यात येईल.
त्या त्याच पद्धतीनं जर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर त्यांना कसा निर्णय असणार?
आणि सेमीफायनलला जर समान गाड्या उतरल्या तर त्या दोन्ही बैलगाडीवाल्यांचं म्हणणं ऐकून घेण्यात येईल. ते जर एक एक बैल पळवायला तयार असतील तर ठीक, नसेल तर आमचं मंडळ चिठ्ठ्या काढून ज्याची चिठ्ठी निघेल ती गाडी पळवण्यात येईल.
त्याचबरोबर फायनलला एखाद्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली आणि ती जर ऑब्जेक्शन जरी आलं, ते जर सक्सेसफुल झालं तर फायनलच्या गाडीला बक्षीस मिळेल का?
एक रुपयासुद्धा त्या गाडीला बक्षीस देणार नाही.
ते बक्षीस आहे असंच इथं जमा राहील.
निकालास पात्र राहील का?
निकालास पण ती गाडी पात्र राहणार नाही, ते बक्षीसच त्या कॅन्सल करण्यात येईल.
त्याचबरोबर आपण पाहिलं की परवा दिवशी एका मैदानामध्ये अपघात झाला. खाली सुट्टीच्या ठिकाणी जो कॅमेरा असतो त्याच्या मचाने मचान पडली आणि त्याच्यामुळे ह्या ठिकाणी खाली सुट्टीच्या ठिकाणी जो कॅमेरा लावण्यात येणार आहे तिथं सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करण्यात येणार आहे का?
तिथं सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही ट्रॉली उभी करणार आहे त्याच्यासमोर की गाड्या सुटल्या तरी त्या ह्याच्यावरती स्टेजवरती यावं नाही, या दृष्टीने आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे.
त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
तसलं काहीच नाही आहे या ठिकाणी. सगळं सगळ्या बैलगाडीवाल्यांना माहिती आहे हे मैदान कशा पद्धतीचं आहे. आणि एक विशेष बाब तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आज आम्ही दोन लाख रुपये पहिलं बक्षीस ठेवलं. अख्ख्या महाराष्ट्रात दोन लाखाला बक्षीस दोन हजार रुपये प्रवेश फी घेतात, पण आम्ही पैशासाठी हे मैदान घेतलं नाही की आमचा शेतकरी माणूस गरीब शेतकरी आहे त्याच्यासाठी हे मैदान घेतलेलं आहे. त्यामुळं आम्ही फक्त प्रवेश फी हजार रुपये प्रवेश फी ठेवलेली आहे. त्याच्यामुळं बैलगाडीवाल्यांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त या मैदानात सहभागी व्हावं.
सुट्टीच्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण भूमिका बजावणार आहे?
झेंडापंच म्हणून धनवडे बाप्पू आणि गाठे, कालिदास गाठे हे दोन झेंडापंच खाली आहेत आणि समालोचक म्हणून मयूर तळेकर आणि प्रवीण गाठे ह्या दोघांना समालोचक म्हणून आपण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
हां, आणि समालोचन लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवरून होणार आहे?
लाईव्ह प्रक्षेपण आपलं एस टी सी लाईव्ह म्हणून आहे त्याला, आणि खाली जे आहे ते खाली तात्या आपलं नाही का शर्यत, तात्या शर्यत, त्यांचा खालचा कॅमेरा त्यांच्यासाठी.
बरं, आणि या लाईव्ह प्रक्षेपणाला इंटरनेटची सुविधा दिली जाणार आहे का?
सगळी सुविधा चांगल्या प्रकारची सुविधा आपली या ठिकाणी दरवर्षीच असते आणि ह्या वर्षी पण राहणार आहे.
दादा, तुम्ही सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहतो की मोठ्या प्रमाणावरती बक्षिसाचं स्वरूप पाहायला गेलं, एक लाख असेल तर एक हजार रुपये असते प्रवेश फी, मात्र तुम्ही पहिलं बक्षीसच दोन लाख रुपये ठेवलेलं आहे आणि त्याला फक्त प्रवेश फी एक हजार रुपयेच ठेवली का? कशामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे?
कारण हे प्रत्येक गरीब घरातले शेतकरी असतात, त्यांची प्रवेश फी भरूनच प्रत्येकजण गायला येतो. त्याच्यामुळं आम्ही असा विचार केला आहे की एक हजार रुपयेच फक्त प्रवेश फी आपण या ठिकाणी घेणार आहे. आपण हे काय बघ मैदान हे ते पैशासाठी किंवा कशासाठी हे मैदान घेतलेलं नाही. आमच्या इकडं सगळे दानशूर मंडळी ते पण आम्ही सगळे बाव गायकवाड असन, फाटे असन, लडकत कंपनी असन, आंबेकर कंपनी असन, ह्या सर्व कंपनीमुळं आम्ही बक्षीस जमा केलेलं आहे. त्यामुळं आम्ही काही हे मैदान पैशासाठी घेतलेलं नाही. याची सर्व गाडीवाल्यांनी नोंद घ्यावी.
का आव्हान कसं काय करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
नोंदी संदर्भात मी आपल्याला आव्हान करेन की जास्तीत जास्त गाड्या तुम्ही जेवढी नोंद होईल तेवढी पटकन नोंद करा. आपण बुधवारी आपण लॉट काढणार आहेत, कारण किती शंभर गाडी जुळली तरी आम्ही बुधवारीच लॉट काढणार आहे आणि हजार गाडी जुळली तरी आम्ही बुधवारीच लॉट काढणार आहे. तरी जास्तीत जास्त बैलगाडीवाल्यांनी सहभाग घ्यावा, कारण सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे इथं निकाल कसा दिला जातो. मागच्या वर्षी पण सर्वांनी बघितले, माझ्या भावाची गाडी जरी समान होती तरी आम्ही ती गाडी परत पळावली नाही. जी चिठ्ठी निघाली तीच गाडी आम्ही पळावलेली. तर निकाल म्हणजे निकालच राहणार.
निकाल म्हणजे निकालच, रास्ता म्हणजे रास्ता.
आणि मागच्या वर्षी सांगितलं होतं साडेपाचला मैदान बंद होणार, तर ह्या वर्षी पण सांगतो, मागच्या वर्षी साडेपाचला बंदच केलं आहे आम्ही मैदान, फायनल साडेपाचला उरकली. ह्या वर्षी पण सांगतो साडेपाच ते सहाला फायनल होणार म्हणजे होणार. आम्ही लाईटीची सोय करणार नाही आणि आम्हाला गरज पण नाही लाईटीच्या सोयीची.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक बापू शेठ आंबेकर. बापू नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगाल, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजन नियोजन करण्यात आलंय?
मैदानाचं चांगलं आयोजन नियोजन केलेलं आहे.
हं.
तळेवाडी ग्रामस्थांचं मा पाटील उत्सवाचं मैदान आहे आणि सर्व बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त सहभाग घेऊन आमच्या गावचं पैलवान ही सगळ्यांचं नाव मोठं करावं.
हं. हं.
मैदान एक नंबर होतं पण दरवर्षीच इथं.
चालतंय, धन्यवाद बापू.
बोला नाथ साहेबाच्या नावानं, बोला नाथ साहेबाच्या नावानं, नाद एकच, नाद एकच.